नमस्कार. आज एक असाच वाचनात आलेला आवडलेला लेख घेऊन तुमच्यापुढे येतोय. लेख अगदी अनाथ नाही आहे, पण कसा जत्रेत हरवलेल्या मुलासारखा आहे. म्हणजे त्या मुलाला स्वतःचं नाव सांगता येतं पण पत्ता सांगता येत नाही, तसं काहीसं. कुणी ज्योती निंबाळकर म्हणून आहेत, त्यांनी लिहिलेला लेख आहे. सुंदर लेख आहे, तुम्हाला लक्षात येईलच. पण त्यांनी नाव दिलं आहे, बाकीचे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स नाहीत, त्यामुळे त्यांची परवानगी ॲझ्युम करून लेख वाचतोय. लेखाला नाव नाही आहे, मीच त्याला नाव देतोय, धन्यवाद. सुंदर आहे, ऐका. <clears throat> धन्यवाद. लेखिका ज्योती निंबाळकर. माझ्या वडिलांची सवय काहीशी वेगळीच होती. जेवायला बसले की पहिला घास तोडायचे, मग तो थोडा थाळीभोवती फिरवायचे आणि एका कोपऱ्यात ठेवून संपूर्ण थाळीला नमस्कार करून मगच जेवायला सुरुवात करायचे. मी त्यांचं हे पाहायचे आणि विचार करायचे की बाबा असं का करतात? एक दिवस हिंमत करून विचारलंच, बाबा तुम्ही हा रोज एक घास वेगळा ठेवता आणि थाळीला नमस्कार करता, असं का? वडील हसले आणि मग त्यांनी शांतपणे उत्तर दिलं, मी जेवण सुरू करण्यापूर्वी देवाचे आभार मानतो बेटा. देवाचे आभार अशासाठी की आज मला अन्न मिळालं, ते अन्न खाण्यायोग्य आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं की आजचं अन्न खाण्यासाठी मी सुद्धा योग्य आहे. लहान होते त्यामुळे मला फारसं काही कळलं नव्हतं, पण माझ्या मनात विचार यायचा, जेवण तर आईनं बनवलं आहे, मग यात देव कुठे आला? बहुधा बाबांना माझ्या डोळ्यातला प्रश्न कळला. ते म्हणाले, अगं बेटा, अन्न चविष्ट आहे, त्यामुळे तुझ्या आईचे देखील आभार मानेन हो. ही गोष्ट कायम लक्षात राहिली. का? कारण ज्या दिवशी आईनं शेवटचा श्वास घेतला त्याआधी तिनं हाताच्या इशाऱ्यानं वडिलांना जवळ बोलावलं. म्हणाली, माझ्या तोंडात तुळशीचं पान आणि थोडंसं पाणी टाका. वडिलांनी ते केलं. त्यांनी पाण्याचा घोट आईच्या तोंडात घातला. तेवढ्यात आई हसली. तिनं दोन्ही हात जोडले आणि वडिलांना हळूच धन्यवाद असं म्हटलं. आई जात होती. संपूर्ण कुटुंब तिच्या आजूबाजूला होतं. तिच्या चेहऱ्यावर कुठं वेदनेचा लवलेश नव्हता. ती हसतच गेली, वडिलांचे आभार मानत.
धन्यवाद कशा कशाचे? इतकी वर्ष साथ दिल्याबद्दल, माझ्या आजारात माझी सेवा केल्याबद्दल. आईचं जगणं खरंच अद्भुत होतं. आई गेल्यानंतर आयुष्याबद्दल मला मोहच उरला नव्हता. खूप उदास राहायला लागले मी. त्यावेळेला वडिलांनी मला जवळ बसून सांगितलं, बेटा उदास राहू नकोस, आयुष्य समजून घे. तुझी आई तुझ्यासोबत अनेक वर्ष होती याबद्दल विचार कर. ते सांगू लागले, जेव्हा माझ्या वडिलांचं निधन झालं ना, तेव्हा मी फक्त 3 वर्षाचा होतो. देवाच्या प्रत्येक निर्णयामागे काहीतरी कारण असतं आणि आपल्याला त्याचा स्वीकार करता यायला हवा आणि त्याचे आभार मानता यायला हवेत. मी विचारलं, आई गेली यात आभार कसले? त्यांनी माझी डायरी काढून दाखवली. काही महिन्यांपूर्वी त्यात मी लिहिलं होतं, हे देवा, माझ्या आईच्या वेदना मला पाहवत नाहीत आणि तिला त्या सहनही होत नाहीत. वडिलांनी ते दाखवलं आणि सांगितलं, अगं तुझी आई कष्टमुक्त झाली, त्यामुळं देवाचे आभारच मानायला हवेत. या जगात अनेक लोक अनेक असाध्य आजारात फार त्रास सहन करतात. तुझ्या आईला यातून मुक्ती मिळाली यासाठीही कृतज्ञता असायला हवी. वडिलांनी एकच गोष्ट शिकवली, आपल्याला मनापासून धन्यवाद म्हणता यायला हवं. आपण निरोगी आहोत, आपल्याला रोज 2 वेळेला अन्न मिळतं, आपल्याकडे घर आहे, छप्पर आहे, बऱ्याच गोष्टी आहेत ज्या इतरांकडे नाहीत आणि त्याबद्दल देवाचे आभार मानायला हवेत. ज्याच्याकडे नाही, जे नाही त्याबद्दल खंत बाळगण्याऐवजी जे आहे त्याबद्दल कृतज्ञ राहा, हे शिकणं महत्त्वाचं. वडिलांना मी कधीच दुःखी पाहिलं नाही. एकदा विचारलं, तुम्ही कधी दुःखी होत नाही का हो? ते फक्त एक ओळ गुणगुणले, मुझे गम भी उनका अजीज है कि ये उन्हीं की दी हुई चीज है. मुझे गम भी उनका अजीज है की ये उन्हीं की दी हुई चीज है. घडणाऱ्या गोष्टींना जर तू देवाची योजना मानलीस तर आयुष्य खूप सोपं होईल. तुला जर का सवय लागली ना चांगुलपणा शोधायची, तर तुझंही आयुष्य फार फार सुंदर होईल. कथा संपली, पण शिकवण आयुष्यभरासाठी लक्षात राहिली. धन्यवाद मानायला शिकलं पाहिजे.
धन्यवाद. लेखिका ज्योती निंबाळकर. सुंदर गोष्ट तुम्हाला कशी आवडली ते कॉमेंट्समध्ये सांगा. परत असंच काहीतरी सापडलं की वाचायला घेऊनच येईन. तोपर्यंत नमस्कार.